नाटक म्हणजे आईची माया आहे. नाटक तुम्हाला माणूस म्हणून घडवतं. कुणाचं घर माहिती आहे ना तुम्हाला?
माहिती.
ज्या आपल्या लाकडाच्या काट्यांनी बनवलेलं घर आहे, त्याला सारवलेलं असतं, तशी घरं आहेत माझ्या विद्यार्थ्यांची.
हो, हो. हं.
पण आज त्यांच्या घरी पुरुषोत्तम करण्याच्या ट्रॉफी आहेत. तर हे सगळ्यात मोठं समाधान आहे. लेखक ही जगण्याची गोष्ट आहे. लेखक ही तुमच्या आत असतो आणि जेव्हा तुम्ही लेखक असता ना तेव्हा तुम्ही कुणीच नसता.
हं.
माझे सगळे सगळी माझी विशेषणं, सगळे माझे माझा सगळा जो लावाजामा आहे हे सगळं गळून पडतो जेव्हा मी लेखक असतो तेव्हा मी शून्य असतो.
हं.
गावाकडच्या पोरात शूट केलंय म्हणून तर सिंपती आम्हाला नकोय. आम्ही त्या लायकीचे असू तर आम्हाला तुमच्यात घ्या.
हं.
एक चॉकलेट जर घेतलं मित्राने तर शर्टामध्ये घेणार, ते शर्टात घ्यायचं आणि असं तोंडाने तोडायचं आतल्यात आणि मग ते खोलायचं आणि परत त्याला अर्ध द्यायचं आणि आपण अर्ध खायचं.
हं. हं.
हे जे प्रेम आहे ना ते आत्ता तुमच्या त्या पाच रुपयाच्या कॅडबरीमध्ये नाहीये.
चिमणीच्या चोचीनं खायचं. <chuckles>
तुम्ही इथं तुमचं कुणीही गावात ओळखीचं नसेल तरी तुम्ही उपाशी राहणार नाही. तुम्ही म्हणलात नाही मला आज मी जेवलो नाही तर चार घरात तुम्हाला भाकरी आहे, ओळखीचे नसताना सुद्धा.
क्या हं.
इतकी माणुसकी आजही डोंगरावरची माणसं जपतायत. ही माणसं आजही तशीच आहेत. ह्यांच्याकडे सुविधा कमी आलेल्या असतील त्याच्यातली माणुसकी पुरेपूर काटोकाट भरलेली. असंच असतात पोरं गावाकडची, असेच काळे सावळे असतात, असेच जाडे भरडे असतात, असेच ओबडधोबड चेहऱ्याचे, पण खरी आतून खऱ्या अर्थाने माणसं असतात. किती कमाई आहे तुमच्या आसपासच्या माणसांवरून कळत असतं. एक केवढा एक रेशमा हवीच आहे, एक मधुसारखा मित्र हवा आहे जो जीवाला जीव देईल, कुठल्याही गोष्टीत कट्टर उभा राहील.
हं.
नाहीतर आपण खचून जाऊ. जास्त जवळची जितकी मैत्री तितकं आई घाला येतच. शाळा हे कुठल्याही माणसासाठी त्याच्या आयुष्यातल्या सगळ्यात सुंदर काळ शाळा असतो.
मग आठवी दहावी कदाचित बऱ्याचशा गोष्टी तुमच्या आयुष्याचं रिफ्लेक्शन आहे.
त्याच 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 गोष्टीमधून आलेल्या आहे.
मग त्यातले आब्या तुम्ही आहे का काय?
<laughs> जी नावं आहेत ना आता दहावी आहेत ती खरंच माझ्या मित्रांची नावं आहे सगळी.
<chuckles> हं, बरं.
मग केवढा नावाची कोण मैत्रीण नव्हती, केवढा कोण होती तिचं नाव मी आता घेऊ शकत नाही.
हं.
त्यामुळं <laughs> ती गेली ती गेलीच, आणि जे ठेवून गेली ना त्याच्या माझं अख्खं करिअर उभं राहिलं.
<chuckles> बऱ्याच जणांना प्रश्न आहे की इतक्या सगळ्या वेब सीरीज नंतर आता नितीन पवार सिनेमाकडे वळणार का? आणि आता दहावी नंतर काय असणार आहे?